रामकृष्ण हरी माऊली. योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा एकशे अठ्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह शनिदेवगाव सप्तकृषीमध्ये होतोय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये होत असलेला हा सप्ताह भव्य दिव्य पद्धतीने होतोय. भाकरीच्या नियोजनाबद्दल जर म्हटलं आपण तर अनेक गावामधून या ठिकाणी लाखो भाकरींची तयारी केली जाते. सात दिवस चालणाऱ्या आमटीच्या महाप्रसादासोबत हीच भाकरी चविष्ट आणि रुचकर लागते. कसं नियोजन केलं जातं या ठिकाणी जी स्वयंसेवक कमिटी आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल, कशा पद्धतीनं भाकरीचं नियोजन आहे, किती किती गावांना कशा कशा पद्धतीचं नियोजन दिलं गेलं जेणेकरून ही जी भाकरी आहे ती संपूर्ण महाप्रसाद म्हणून सगळ्यांच्या ताटात जाईल.
गंगागिरी महाराजांचा एकशे अठ्ठ्याहत्तरावा सप्ताह तीस तारखेला सुरू झाला आणि आज सप्ताहाचा दुसरा दिवस आहे. कालच्या दिवसाची पंगत पुरणपोळी आणि मांड्याची होती. ही पंगत येवला तालुका, वैजापूर तालुका तसेच श्रीरामपूर तालुका या तालुक्यातील प्रत्येक गावातील भाविकांनी मनोभावे काल प्रसाद म्हणून ज्या पुरणपोळ्या आणि मांड्याचा प्रसाद पाठवला, जवळपास एक ते दीड लाख लोकांनी काल या ठिकाणी प्रसाद घेतलेला आहे. आणि आज सप्ताहाचा दुसरा दिवस आहे. आजपासून खऱ्या अर्थाने या सप्ताहाची आमटी आणि भाकरीची सुरुवात झालेली आहे. या सप्ताहामध्ये श्रीरामपूर तालुका, वैजापूर तालुका आणि गंगापूर तालुका, नवे नवे तर संभाजीनगर जिल्हा, नाशिक जिल्हा आणि अहिल्यानगर जिल्हा या तीनही जिल्ह्यातून प्रत्येक बेटाला जोडलेल्या गावातील जे गावं आहेत त्या गावातून भाकरी आणि प्रसादाचा आज या ठिकाणी जमा झालेला आहे. जवळपास दोन ते अडीच लाख लोक आज भाकरीचा प्रसाद आणि आमटीचा प्रसाद या ठिकाणी घेणार आहेत. ते पूर्णपणे नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. भाकरी देखील प्रत्येक गावातून या ठिकाणी कलेक्शन झालेले आहे आणि प्रसाद वाटपाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. भाविक भक्त प्रसाद घेत आहेत.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने होणारा भव्य दिव्य नियोजन हे जागतिक पातळीवर ज्याची नोंद केली जाते अशा पद्धतीचा हा सप्ताह आहे. आपल्यासोबत सेवेकरी आहेत. दादा, काय सांगाल, कशा पद्धतीने या सप्ताहामध्ये एक वेगळी रंगत आणल्या जाते, कारण महाप्रसादाशिवाय कुठल्याही कार्यक्रमाला रौनक नसते. तर लाखो भाविक या ठिकाणी सहभागी होत आहेत. काय सांगाल, कसं नियोजन आहे सध्या या सप्ताहामध्ये भाकरीचं?
इथं आमचे सप्तकृषी सप्ताह असल्यामुळं सात गावाचे तर भाकरी येतच भरपूर, आणि इतर बी वैजापूर तालुका, गंगापूर तालुका, नेवासा, इकडं अहिल्यानगर जिल्हा समजा संपूर्ण, इकडं औरंगाबाद जिल्हा, इथून मा भरपूर गावच्या आमटी भाकरी समजा भाकरी आमटी तर इथंच होती, भाकरीचा भरपूर महाप्रसाद येऊन ट्रॅक्टरमध्ये खाली करून ज्येष्ठाचे स्वागत करून निघून जातात.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक अफलातून नियोजन आहे. या नियोजनाबद्दल आपल्याला काय वाटतं, या सप्ताहामध्ये अनुभवलेली कुठली कुठली महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला सर्वाधिक आवडली, व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. जागतिक पातळीकडे विक्रमा पद्धतीने नोंद होणाऱ्या या सप्ताहाबद्दल लिहायला सुद्धा विसरू नका. रामकृष्ण हरी.
गंगागिरी महाराज की जय.